गंगापूर मतदान अ, मतदारसंघामध्ये एकूण तीनशे बहात्तर बूथ आहेत आणि या तीनशे बहात्तर बूथसाठी पंधराशे त्रेसष्ट कर्मचारी, अ, एक पी आर ओ आणि तीन त्याची पार्टी आणि त्याच्यासोबत एक शिपाई आणि एक पोलीस बंदोबस्त अशी या एक प्लस सहा पार्टी रवाना करण्यात आलेल्या आहेत. या रवाना करण्यासाठी आपण एकूण पंचेचाळीस बस आणि पंचेचाळीस बस आणि अकरा जीप अशा आणि क्रुझरची संख्या जी आहे ती पस्तीस एवढ्या संख्येने वाहनांमध्ये आपण ते रवाना केलेले आहेत. याच डिस्पॅच केंद्रावर आपण सुविधा केंद्राची सुद्धा फॅसिलिटी ठेवली होती. जे जे वोटर्स ऑन इलेक्शन ड्युटी आहेत, म्हणजे जे मतदार ड्युटीवर आहेत, मतदानाची ड्युटी ज्यांना लागलेली आहे त्यांना आपण पोस्टल बॅलेटची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यावेळेस पहिल्यांदाच असं झालेलं आहे की प एकाच वेळेला सगळ्या सगळ्या याच्यामध्ये मतदान आहे, राज्यामध्ये मतदान आहे, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपण पोस्टल बॅलेट पाठवले, त्यांच्या रिक्वेस्ट पाठवले आणि त्यांचे पोस्टल बॅलेटसुद्धा आले आणि असं आपण सगळ्या मतदारांकडनं मतदानसुद्धा करून घेतलेलं आहे. गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण एकोणीसशे शेहेचाळीस पोस्टल बॅलेट लोकांना आपण इश्यू केलेला आहे. त्याच्यापैकी होम वोटिंग जी आहे ती आपली तीनशे अठ्ठाव अठ्ठावन्न होम वोटिंग म्हणजे जवळपास चौऱ्याण्णव टक्के होम वोटिंगसुद्धा आपली पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर सर्व्हिस वोटर जे दोनशे एक्क्याऐंशी आहेत त्यांनासुद्धा आपण पोस्टल बॅलेट पाठवलेला आहे. एकूणच निवडणुकीची तयारी व्यवस्थित चालू आहे. त्रेचाळीस झोनल अधिकारी नियुक्त आहेत, त्यांच्यासोबत आपण मास्टर ट्रेनर आणि ए झेड ओ असे सुद्धा म्हणजे सहाय्य करण्यासाठी त्यांना टीम दिलेली आहे. जिथं बाराशे पन्नासपेक्षा जास्त मतदार आहेत तिथं एक एक टीमला ॲड करून व्यक्ती दिलेला आहे. अशी पंच्याहत्तर ठिकाणी आपण एक्स्ट्रा व्यक्तीसुद्धा दिलेला आहे आणि या सगळ्यांचं मतदान केंद्रावर सुविधा ज्या आहेत त्या व्यवस्थित पुरवल्या गेलेल्या आहेत. याच्यासाठी आम्ही इथं एक कंट्रोल रूमसुद्धा इस्टॅब्लिश केलेली आहे. कोणाची काही अडचण असेल तर ते आपण पूर्ण करून घेणार आहेत. आणि या पद्धतीनं काउंटिंगचं सेंटरसुद्धा जे आहे ते मुक्तानंद महाविद्यालय इथंच असणार आहे. हे जो इंडोर स्टेडियम आपण बघत आहात त्या इंडोर स्टेडियममध्ये आमची काउंटिंगची सुद्धा तयारी आहे. त्या पूर्ण काउंटिंग एजंट्सची सुद्धा नियुक्तीसाठी आपण पत्र दिलेले आहेत आणि वीस तारखेनंतर मशीन आपण इथेच जमा करून घेणार आहेत. आणि या मशीन्सची जी सिलिंग जी आहे ती ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. ऑब्झर्वर माननीय उज्ज्वल सिंग कुमार सुद्धा आता आपल्या डिस्पॅच सेंटरला व्हिजिट देऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ती सिलिंग त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि उमेदवार जे आहेत त्यांच्या प्रतिनिधी प्रतिनिधी किंवा उमेदवार यांच्या उपस्थितीत आपण पेट्या आल्यानंतर त्या जमा करून घेणार आहेत आणि त्याची मतमोजणी जी आहे आपली तेवीस तारखेला आपण करत आहेत. त्याच्यासाठी आपण जवळपास चौदा टेबल जे आहे ते ई व्ही एम मशीनसाठी लावलेले आहेत आणि सात टेबल जे आहे ते पोस्टल बॅलेटसाठी आपण ते लावलेले आहेत. तर ते पूर्ण तयारी आमची झालेली आहे.
अ, मतदानाची व्यवस्थित मतदानाची तयारी आमच्या अ, मतदारसंघामध्ये झालेली आहे.
एक संवेद संवेदनशील के मतदान केंद्र किती आहे आणि एकूण के किती कर्मचारी म्हणजे पोलीस वगैरे सगळं एक अ, किती स- संवेदनशील किती मतदान केंद्र?
अ, फक्त क्रिटिकल मतदान केंद्र जे आहे ते दोन मतदान केंद्र आहेत आणि जवळपास एकशे नव्या नव्वद मतदान केंद्रावर वेबकास्टिंग आपण केलेली आहे. म्हणजे तिथलं सगळं लाईव्ह लोकेशन, लाईव्ह ज्या हालचाली आहेत त्या आपल्याला रेकॉर्ड करता येणार आहेत. त्याच्यामुळं कोणताही गैरप्रकार होणार नाही याच्यासाठी अ, पोलीस पोलीस आणि नॉन फोर्स मेजर पण आपण घेत आहेत. दोन मतदान केंद्र असे आहेत जे क्रिटिकल म्हण म्हणून आपण घोषित केलेले आहेत, परंतु तिथं लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने काही अ, घटना नाहीत. फक्त तिथले मतदार जे आहेत ते जास्त शिफ्टेड आहेत, त्याच्यामुळे आपण ते क्रिटिकल बूथ म्हणून घेतलेले आहेत. जमालवाडी तांडा आणि लिंबे जळगाव.
बरं मॅडम, अ, जि अ, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर आले होते आज, अ, नेमकं त्यांनी काय काय सांगितलं, नेमकं काय ते कसे?
अ, जे स्वामी सर नाही आले.
कोण आलं ते? जिल्हाधिकारी साहेब आले होते. कोण आलं होतं?
उज्ज्वल उज्ज्वल कुमार सिंग जे आहेत ते ऑब्झर्वर म्हणून आहेत गंगापूर मतदारसंघासाठी. तीन मतदारसंघासाठी ते अ, निरीक्षक म्हणून आहेत, निवडणूक निरीक्षक. त्यांनी सुद्धा पाहणी केलेली आहे. त्यांनी सुद्धा सगळ्या टीमला आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
बरं, तुम्ही काय नेमकं काय आव्हान करू इच्छिता मतदारांना?
सर्व मतदारांना मी हे आवाहन करू इच्छिते की आपली जी निवडणूक आहे पाच वर्षामध्ये आपल्याला ही एक संधी येते, तर या लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व मतदारांनी मतदान करावे. आपण मतदानाच्या ठिकाणी सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. तरी माझ्या सर्व नागरिकांना ही विनंती आहे की आपण वीस तारखेला सगळ्यांनी मतदानासाठी घराबाहेर यायचं आहे.
या.